नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकीसाठी मतदानाला आता अवघे काही दिवस बाकी आहे. येत्या पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे. दरम्यान महापालिका निवडणुकीपूर्वी राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायत आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या होत्या. महापालिका निवडणुकीत अनेक ठिकाणी भाजपानं शिवसेना शिंदे गटासोबत युती केल्याने हे चित्र बदललं आहे. परंतु आता मोठी बातमी समोर येत असून शिवसेना ठाकरे गटानं शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का दिला आहे. ऐन महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाचे सहसंपर्क प्रमुख दादा पवार यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यानंतर सहसंपर्क प्रमुख दादा पवारांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षात पक्षप्रवेश केला. शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर मला घरी आल्यासारखं वाटत आहे. आम्हाला जी आश्वासनं शिवसेना शिंदे गटात जाताना देण्यात आली होती त्यापैकी एकही पूर्ण झालं नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा स्वगृही आलो आहोत. आता मरेपर्यंत शिवसेना ठाकरे गट सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी दादा पवार यांनी दिली आहे. दादा पवार यांच्या या पक्षांतरानंतर ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.